शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर तुम्ही सुद्धा यावर्षी गहू पिकाची लागवड करणार असाल ना, तर गहू पिकासाठी चांगलं पहिलं बेसल डोस मधलं खत व्यवस्थापन कोणतं करावं ना, याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गहू पिकाला आपण कोणतं बेसल डोस द्यावं जेणेकरून आपल्या गव्हामध्ये चांगल्या पद्धतीने फुटवा होईल, गहू पीक आपल्याला हिरवेगार पद्धतीचं पाहायला मिळेल आणि खत व्यवस्थापनामध्ये आपण पहिलं खत कोणतं द्यायचं आणि दुसरं खत कोणतं आणि कधी द्यायचं ना, याबद्दल तुम्हाला एकदम झटपट माहिती देतो. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट जर करत असाल ना, तर नक्कीच माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत जाऊ. तर मित्रांनो, जर तुम्ही गहू पिकाची लागवड करणार असाल ना, तर तुम्ही व्हेरायटीचा व्हिडिओ मी नक्कीच पोस्ट केलेला आहे, तर नक्कीच जाऊन बघा की आपल्या एरियामध्ये कोणते व्हेरायटी चांगले आले आहेत. मी शेतकऱ्यांच्या अनुभवातून त्या व्हेरायटी तुम्हाला सांगितलेल्या आहे. आणि जे काही खत व्यवस्थापन आहे त्याबद्दल आपण इकडे बोलणार आहोत. तर खत व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा येतो की जे काही आपलं एन पी के आहेत ना, जे प्रॉपर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तीनही घटक असलेलं आपल्याला खत व्यवस्थापन बेसल डोसमध्येच देऊन द्यायचं आहे. तुम्हाला जर एक वेळचं पोटॅशियम जरी कमी असलं तर चालते, पण फॉस्फरस युक्त खताचा वापर आपल्याला बेसल डोसमध्ये नक्कीच करायचा आहे. कारण फॉस्फरस काय करत असताना शेतकरी मित्रांनो, पिकामध्ये चांगल्या पद्धतीने फुटवा करण्यासाठी, पिकाचे रूट डेव्हलपमेंट चांगल्या करण्यासाठी आपल्याला फॉस्फरस खूप चांगली मदत करत असते. म्हणून तुम्ही फॉस्फरस युक्त ज्या खतामध्ये फॉस्फरस जास्त आहे ना, तसे खत आपण बेसल डोसमध्ये वापरले गेले पाहिजे. यासोबतच आपल्याला सेकंडरी न्यूट्रिशन असणारं खत सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. त्या सेकंडरी न्यूट्रिशनमध्ये आपण सगळेच्या सगळे आपल्याला zinc, boron, molybdenum, ferrous, ammonium जे काही आपले महत्त्वाचे सेकंडरी न्यूट्रिशन आहे ना, ते सगळे आले पाहिजे. या गोष्टीची तुम्हाला काळजी सुद्धा घ्यायची आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला दोन तीन कॉम्बिनेशन सांगतो, त्यापैकी तुम्ही कोणतंही घेऊ शकता, काही काही बंधन नाही की तुम्ही हेच घ्या. तर सगळ्यात पहिला जर विचार केला ना, तर तुम्ही बेसल डोसमध्ये डी ए पीचा वापर करू शकता, ज्यामध्ये आपल्याला अठरा छेचाळीस शून्य एन पी के पाहायला मिळतात. यामध्ये काय होते ना, छेचाळीस टक्के जो फॉस्फरस आहे ना, त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये चांगला फुटवा होतो, पिकाची जी काही ग्रोथ आहे ते चांगल्या पद्धतीने झालेली पाहायला मिळते. आणि सोबत पीक हा आपला हिरवेगार सुद्धा पाहायला मिळतो. त्यानंतर यामध्ये एक सेकंडरी न्यूट्रिशन घ्यायचे आहे, म्हणजे न्यूट्रिशनची आपल्याला सुरुवातीपासूनच डेफिशियन्सी होता कामा नये याची आपल्याला एक दक्षता किंवा काळजी घ्यायची आहे. तर त्या सेकंडरी न्यूट्रिशनमध्ये आपल्याला धनवर्षा किटचा वापर करायचा आहे, जे आपल्याला तेवीस किलोमध्ये पाहायला मिळते. त्याचा आपल्याला एकरच्या हिशोबाने एक बॅग या पद्धतीने घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही डी ए पीची दीड बॅग घ्यायची आणि जे काही आपलं सेकंडरी न्यूट्रिशन आहे म्हणजेच धनवर्षा त्याची एक बॅग घ्यायची आणि आपल्या बेसल डोसमध्ये आपण खत व्यवस्थापन तिकडे करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही ऑप्शन देतो तुम्हाला, यामध्ये तुम्ही एन पी के खतामध्ये ऑप्शन माझ्याकडे आहेत, ज्यामध्ये तुम्ही एन पी के मध्ये चोवीस चोवीस झिरो घेऊ शकता किंवा तुम्हाला जर पाहिजेच असेल तर तुम्ही आठ एकवीस एकवीस घेऊ शकता, चौदा पस्तीस चौदा घेऊ शकता, दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकता किंवा पंधरा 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 घेऊ शकता. हे जे खतं आहेत ना, हे जलद लागणारे खतं आहेत, म्हणजे याला आपल्या पिकाला लागणारा खूप जास्त वेळ लागत नाही शेतकरी मित्रांनो, पण हे थोडेसे डी ए पी पेक्षा महागातले खतं आहेत. म्हणून मी तुम्हाला ऑप्शन देतोय, जर तुमचा थोडासा बजेट चांगला असेल ना, तर तुम्ही या खतापैकी कोणतंही एक खत घेऊ शकता. आणि यासोबत आणि हे खतं घेत असताना तुम्हाला दीड बॅग वापरायचं आहे प्रति एकरसाठी.
तुम्ही कोणतंही खत घ्या, एन पी के तुम्हाला दीड बॅग या पद्धतीने वापरायचा आहे आणि सेकंडरी न्यूट्रिशनची एक एक एकरच्या हिशोबाने एक बॅग वापरायची आहे. एवढं जरी खत व्यवस्थापन तुम्ही बेसल डोसमध्ये केलं ना तर तुम्हाला गव्हाचं चांगलं उत्पादन समोर आलेलं पाहायला मिळणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण गव्हाला दुसरं खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला तिकडे युरियाची मात्रा सुद्धा गव्हाला द्यायची आहे, कारण युरिया सुद्धा आपल्या नायट्रोजन सुद्धा आपल्या गहू पिकाला चांगल्या पद्धतीने काम करत असताना त्याला त्याची गरजही असते. तर आपण जेव्हा पहिलं पाणी व्यवस्थापन गहू पिकाला करणार आहोत ना, आणि गहू पीक आपल्याला कधी कधी तणनाशकाच्या शॉकमुळे पिवळसर प-, पाहायला मिळते. ज्यावेळेस आपण तणनाशक मारत असतो त्यानंतर आपण पिवळसर आपल्याला थोडंसं पाहायला मिळते आणि त्यानंतर आपण पाणी देत असतो. तर तो पाणी जेव्हा आपण देतो ना त्यावेळेस तुम्हाला पुन्हा एक खत व्यवस्थापन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला तीस ते पस्तीस दिवसामध्ये ते खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला एकरी एक ते दीड बॅग आपल्याला, अ, म्हणजे नायट्रोजन म्हणजे युरिया घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला झिंक सल्फेट एकरी दहा किलो किंवा पाच किलो या पद्धतीने आपल्याला जर चांगल्या कंपनीचे घेत असाल तर पाच सात किलोमध्ये पण काम होऊन जाईल. तर तुम्ही पाच किलो झिंक सल्फेटचा वापर हमखास तिकडे करायचा आहे, कारण झिंकची डिफिशियन्सी पण आपल्या जमिनीमध्ये आहे आणि झिंक हा गहू पिकाला खूप चांगला अन्न द्रव्य घटक आहे, जो झिंक आपल्या गहू पिकाला महत्त्वाचा ठरत असतो आणि त्याच्यामुळे आपल्या गहू पिकामध्ये हिरवेगारपणा आपल्याला खूप चांगली पाहायला मिळते आणि हिरवेगारपणा चांगली असली तर फोटोसिंथेसिसची प्रोसेस चांगली होते आणि आपला नक्कीच चांगला गहू आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून तुम्ही पहिलं खत व्यवस्थापनामध्ये मी सांगितलं त्या पद्धतीचं कॉम्बिनेशन घ्या आणि जे काही दुसरं खत व्यवस्थापन आहे त्यामध्ये तुम्ही घेत असताना झिंक सल्फेट आणि सोबतल्या सोबत तुम्ही युरियाचा वापर हमखास करा. एवढं जरी केलं ना तुम्हाला गहू पिकाचा चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि जे काही फवारणीचे शेड्यूल आहे ना ते मी तुम्हाला नक्कीच इथून जे काही व्हिडिओ माझे पुढचे येणार आहे त्यामध्ये मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सगळं सांगणार आहे की आपण गहू पिकामध्ये कोणती फवारणी घेतली गेली पाहिजे किंवा जे काही आपण खत व्यवस्थापन आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही केलाच, पण पुन्हा एकदा रिमाइंडरसाठी मी तुमच्यासाठी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि तुमच्या परिचयाचे जर गहू उत्पादक शेतकरी असेल ना त्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.